कारण की या फेकू लोकांनी 2014 मध्ये घोषणा केली होती की काला धन लाएंगे और 50 लाख रुपए खाते में डालेंगे, चंदा दो आणि धंदा दो. हा जो चंदा दो धंदा दो याच्यामध्ये 50 कोटी रुपया त्याच्याकडून घेतले पुण्याच्या कंपनीकडून आणि त्याचे इंजेक्शन आपल्याला, म्हणजे आपल्या कास्तकारांना एक गोष्ट सांगितली पाहिजे की आमच्या शेतकऱ्याला गोळ्या मारल्या जातात, आमच्या शेतकऱ्यांना आंदोलनजीवी, आतंकवादी, खालिस्तानी म्हटलं जाते आणि आम्ही जो पाठवलेला खासदार होता तो तिथं बेंचा वाजत होता, मोदींची तारीफ करत होता आणि हा शेतकरी विरोधी आता पुन्हा उभा झालेला आहे. या शेतकरी विरोधी बीजेपीच्या उमेदवाराला आता परास्त करण्याचा एक मनसुबा आपल्याला सगळ्यांना करावा लागेल. आपल्याजवळ तुतारी आहे, तिकडे मुतारी होता. त्या मुतारीने 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला. 4 दिवसाच्या नंतर तो 70,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारा माणूस इरिगेशन विभागामध्ये जिल्हा सरकार म्हणजे राज्याच्या सरकारी बँकांना लुटणारा माणूस गेलो. तुमचा गळा कापण्यासाठी मी तिथं गेलो नव्हतो, खुर्ची भोगायसाठी मी गेलो नव्हतो. आणि मी त्यावेळेस सांगितलं की जीएसटी आमच्या लोकांना लुटण्याची आहे, हे जीएसटीचा कायदा आम्हाला नको, नाहीतर मग जीएसटी आणत असाल तर आमच्या लोकांचा वाटा त्याच्यामध्ये ठेवा, शेतकऱ्यांचा ठेवा, गरिबांचा ठेवा. त्यांनी नाही म्हटलं, आम्हाला नाही बदलवता. यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री या राज्याचा, यांनी सांगितलं की मी 12 तास विद्युत देणार शेतकऱ्यांना, शेती पंपाला. मग आता 12 तास का देत नाही? आपल्याला दोन गोष्टी आहे की आपला उमेदवार नोखा असा एक प्रचार सुरू झाला. ठीक आहे, 5 वर्षाच्या पहिले आम्ही कोणाला निवडून दिलं, तो कुठं गेला हे लोकांना माहीतच नाही. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजही मला अनेक लोक फोन करतात दोन्ही जिल्ह्यातले, ते अजूनही मलाच खासदार समजतात, अजूनही मलाच खासदार समजतात, तुम्हीच तर खासदार आहेत आमचे असं. कारण की आज आपण गेल्या 5 वर्षाच्या पहिले जो खासदार निवडून गेला त्याचा साधा सर्वसामान्यामध्ये साधी ओळख पण नाही अशी परिस्थिती आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आमच्यावर जेव्हा अन्याय होत होता, शेतकऱ्यावर अन्याय होत होता, शेतकऱ्यावर गोळ्या टाकून मारलं जात होतं, त्यांना आतंकवादी म्हटलं जात होतं, त्यांना खालिस्तानी म्हटलं जात होतं, त्यांना आंदोलनजीवी म्हटलं जात होतं, देशाचे प्रधानमंत्री बोलत होते, तिथं आपला खासदार काय करत होता?
तो समोरचा बेंच वाजवत होता. म्हणजे आपल्या कास्तकारांना एक गोष्ट सांगितली पाहिजे की आमच्या शेतकऱ्याला गोळ्या मारल्या जातात, आमच्या शेतकऱ्यांना आंदोलनजीवी आतंकवादी खालिस्तानी म्हटलं जाते आणि आम्ही जो पाठवलेला खासदार होता तो तिथं बेंचा वाजवत होता, मोदींची तारीफ करत होता आणि हा शेतकरी विरोधी आता पुन्हा उभा झालेला आहे. या शेतकरी विरोधी बीजेपीच्या उमेदवाराला आता परास्त करण्याचा एक मनसुबा आपल्याला सगळ्यांना करावा लागेल. याचा प्रश्न लोकांच्या समोर आपण मांडला पाहिजे की बाबा आता तुम्ही सांगितलं की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला, तो कोणी केला होता? त्या मुतारीने केला होता. आपल्याजवळ तुतारी आहे, तिकडे मुतारी होता. त्या मुतारीने 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला. 4 दिवसाच्या नंतर तो 70,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारा माणूस इरिगेशन विभागामध्ये जिल्हा सरकार म्हणजे राज्याच्या सरकारी बँकांना लुटणारा माणूस, हे मी आरोप नाही करत आहे, नरेंद्र मोदीने भोपाळमध्ये केलं आणि 8 दिवसाच्या नंतर हे जे लुटारू व्यवस्था होती अजित पवार बरोबर, हे कोणाच्या मांडीला मांडी लावून बसली? या भाजपवाल्यांच्या सोबत. आमच्या यातला एक माणूस घेऊन गेला, त्याला लोकसभेमध्ये सांगितलं की काँग्रेसनं आदर्श घोटाळा केला आणि तो कोण होता एवढंच म्हटलं तर दुसऱ्या दिवशी तो माणूस तिकडे आणि तिसऱ्या दिवशी राज्यसभेत. बरोबर आहे. म्हणजे सगळे भ्रष्टाचारी, मैं नहीं खाऊंगा आणि खाने दूंगा कोण म्हणत होता? हा दाढीवाला बाबा म्हणत होता. मग आता काय केलं दाढीवाले बाबांनी? सगळे भ्रष्टाचारी लोक जमा करून ठेवले. ज्यावेळेस मी खासदार असताना यांनी जीएसटी आणला, नोटबंदी आणली आणि या जीएसटीचा मी विरोध केला, स्वतः नरेंद्र मोदीचा अमोर समोर विरोध केला. तुम्ही निवडून मला दिलं होतं, तुमचा गळा कापण्यासाठी मी तिथं गेलो नव्हतो, खुर्ची भोगायसाठी मी गेलो नव्हतो. आणि मी त्यावेळेस सांगितलं की जीएसटी आमच्या लोकांना लुटण्याची आहे, हे जीएसटीचा कायदा आम्हाला नको, नाहीतर मग जीएसटी आणत असाल तर आमच्या लोकांचा वाटा त्याच्यामध्ये ठेवा, शेतकऱ्यांचा ठेवा, गरिबांचा ठेवा. त्यांनी नाही म्हटलं, आम्हाला नाही बदलवता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण वेगळं होतं, मोठ्यांकडून पैसे घ्यायचे आणि शेवटच्या माणसापर्यंत पाठवायचे. आणि म्हणून तुमच्या गावात शाळा निर्माण झाली, तुमच्या गावामध्ये दवाखाने निर्माण झाले, तुमच्या गावात विद्युत आली, रस्ते झाले, पिण्याचं पाणी आलं, शेतात पाणी झालं आणि आपण शिकलो. आज आपण मुख्य प्रवाहात आहोत. सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण त्यावेळेस नसतं, जे आज या नरेंद्र मोदी आणि भाजपने आणलेलं आर्थिक धोरण असतं तर तुम्ही आम्ही मोठं झालो नसतो. आजही आपण गुलामीमध्ये जगलो असतो. काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरणाचं पालन केलं, पण खोटं स्वप्न दाखवून भाजप सत्तेत आली आणि जीएसटीच्या माध्यमातून आपले सगळे पैसे रोज लुटले जातात आणि अदानी अंबानीच्या घरी दिले जातात, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती. फक्त नकली डोळ्यात अश्रू आणून फाटले कपडे घालून मोर्चे काढणारी भाजप ही शेतकऱ्यांच्या विरोधात होती, आपल्याला कळलीच नाही. पण सत्तेत आल्यानंतर या भाजपनं आपल्या शेतकऱ्याला कायम उद्ध्वस्त करण्याची व्यवस्था आहे. याच देवेंद्र फडणवीसानं सरकार आपल्या दारी या नावाखाली मोठे मोठे मेळावे आपल्या जिल्ह्यामध्ये घेतले. यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री या राज्याचा, यांनी सांगितलं की मी 12 तास विद्युत देणार शेतकऱ्यांना शेती पंपात. मग आता 12 तास का देत नाही? 12 तास विद्युत नाही, 8 तास सुद्धा नाही मिळत. शेतकऱ्यांचं पीक मरून राहिलं. अधिकारी सांगतात की लोह भेटत नाही. हे नकली व्यवस्था आहे. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे, कोरोनाची महामारी आली 2019 मध्ये, मोदीचं सरकार आलं आणि या सरकारच्या नंतर या देशामध्ये महामारी आली. हा डॉक्टर नाही आहे, किती शिकलाय अजूनही देशाचा प्रधानमंत्री कोणालाच माहिती नाही, ते डिग्र्या दाखवत राहतात. पण या देशातल्या लोकांनी कोणती औषध घ्यावी कोरोनाच्या महामारीमध्ये त्यांनी ठरवलं. त्यांनी ठरवलं, डॉक्टरांनी, किती डॉक्टर असतील, नाही स्वतः डॉक्टर आहे, यांनी जे ठरवून दिलं त्याच औषधी द्यायची आणि तुम्ही चुकून दुसरी औषध दिली तर तुमचा कार्यक्रम संपला. असंख्य लोकांना त्या काळामध्ये आपला जीव गमवावा लागला, अनेक कुटुंब उघड्यावर आले, आर्थिक कमजोर झाले, बर्बाद झाले. ते मानवी जीवनाच्या दृष्टिकोनातून ते महत्वाचं राहावं, त्याच्या जीवाचं रक्षण व्हावं असं अनेक देशांनी निर्णय केला. पण आपल्या देशातल्या दाढीवाल्या बाबांनी सिरम नावाची कंपनी पुण्यात होती, पुण्यावाला कंपनी, तो घोडेवाला होता, तो पुण्यावाला झाला, याच्या कंपनीकडून 50 कोटी रुपये घेतले. आता आरोप तर करायचं कारण नाही आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने तुम्हाला जे निवडणूक फंड जो ज्या ज्या कंपन्यांनी दिलेला आहे त्याची यादी जाहीर करायला सांगितलं. त्या यादीमध्ये त्या सिरम कंपनीचं नाव आहे, 50 कोटी रुपये त्यांना दिले. आता या 50 कोटीच्या मोबदल्यात त्याला लसीकरण करण्याचा ठेका आपल्याला त्यांनी दिला. चंदा दो आणि धंदा दो, हा जो चंदा दो धंदा दो याच्यामध्ये 50 कोटी रुपया त्याच्याकडून घेतले पुण्याच्या कंपनीकडून आणि त्याचे इंजेक्शन आपल्याला टोचले. कोणाचा फोटो आला त्याच्यामध्ये? तुम्हाला फोटो कोणाचा आला त्याच्यात इंजेक्शन टोचल्यानंतर? त्या दाढीवाल्या बाबाचा. त्याच्यामध्ये एका कुटुंबामध्ये एकदम 4-5 लोक मरण पावले आणि तरुण त्याच्यातल्या मुली मेल्या, मुलं मेले.
श्रीमंत परिवार होता, त्यांनी आपलं का असं झालं म्हणून त्यांनी पोस्टमॉर्टम करून घेतलं. पोस्टमॉर्टम मध्ये रिपोर्ट आला की ते जे इंजेक्शन दिले गेलेलं आहे, लसीकरण दिलेलं आहे, त्या लसीकरणाचा हा फरक पडला आणि अटॅक होऊन मेले. ते गेले ते रिपोर्ट घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने नोटीस दिलं नरेंद्र मोदीच्या सरकारला, केंद्र सरकारला. नरेंद्र मोदीच्या सरकारने सुप्रीम कोर्टाला सांगितलं की आमचं काही घेणं देणं नाही, हे त्या कंपनीचा दोष आहे, कंपनीवर कारवाई करा, असं ॲफिडेविट सुप्रीम कोर्टात आहे. फोटो कोणाचा यायचा, ठेका कोणा दिला यायचा, आणि मग आता का नाही घेत? आज तुम्हाला सांगतो, जवान जवान लोक अटॅकनं मरून राहिले, कॅन्सर होऊन राहिलं. तंबाखू खाणाऱ्या माणसाला होते, सिगरेट बिडी पिणाऱ्याला कॅन्सर होते. आता तुम्ही गावामध्ये पहा, अटॅक आपल्याबरोबर होता आता, अरे कालच तो होता माझ्याबरोबर. हे ज्या मरते ना डॉक्टर आता देशमुख साहेब, हे त्या इंजेक्शनचे परिणाम आहे, त्या लसीकरणाचे आहे. आपल्याला मारायची व्यवस्था निर्माण केली या लोकांनी, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. आता मोदी आला इकडे, प्रचार येणारच माझ्या धाकाने इकडे, पण मी तुम्हाला सांगतो, त्यांनी उत्तर मागा जनतेने, किती लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं याचं उत्तर मागितलं पाहिजे. चंदा दो आणि धंदा दो या याच्यामध्ये तुम्ही आमचं मृत्यूचं प्रमाणपत्र आम्हाला देत असाल, हे कदापि चालणार नाही. ही भूमिका मांडली पाहिजे. मी आरोप नाही करत आहे, मी वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडतोय. आणि म्हणून 25 गॅरंटी आपण त्या ठिकाणी तयार केली, त्याची घोषणा पण राहुल गांधींच्या मणिपूर ते मुंबई यात्रेच्या दरम्यान 25 ही घोषणा झालेली आहे. ही गॅरंटी आहे, गॅरंटी सोबत वॉरंटी आहे. मी शब्द मुद्दामून जाणीवपूर्वक वापरतो, कारण की या फेकू लोकांनी 2014 मध्ये घोषणा केली होती की काला धन लाएंगे और 15 लाख रुपए खाते में डालेंगे तुमच्या. आता ज्यांच्या आलं असेल तर त्यांना पाहावं, नाही आले तर त्यांना विचार करावा. एक दुसरं सांगितलं की शेतकऱ्यांच्या शेतीचं उत्पन्न 2 पट वाढवू आणि 1.5 पट भाव देऊ. आता 2 पट भाव उत्पन्न वाढलं का? नाही. 1.5 पट भाव मिळाला का? नाही. उलटा भाव कमी व्हायचा. खताचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, त्याच्यावर आपला फोटो लावला. आता याला फोटोचा मोठा शोक आहे, आता याचा फोटो उतरवून टाकायचा आपल्याला. हे म्हणतात आम्ही रस्ते बांधले, पुलं बांधले, हे पैसे आपले. आता आता पाहतात गडकरीचं, गडकरीची हवा खराब आहे नागपूरमध्ये, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्याचा झाला चुपडा का हारणार नाही आहे. जसं आता सांगत होते ना, त्याचा हारणच नाही आहे. बरोबर माच्या फिट केला मी आता.
हारण तय आहे त्यांचं. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांच्यावर ऑडिट प्यारा आला एजीचा. मुंबई दिल्लीमध्ये द्वारका ते दिल्ली असा एक रस्ता झाला. म्हणजे हे भ्रष्टाचार कसं करतात तुम्हाला माहितीसाठी सांगतो. आता इथं ग्रामपंचायतचे सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, सभापती सगळे बसलेले आहेत. आपल्याला एस्टिमेट येतं की या रस्त्याला 10 लाखाचा रस्ता आहे, कधी 10 लाखाचे 8 लाखही होतात, नाही तर मग 12 लाख लागतात. 18 कोटी रुपये त्या रस्त्याची किंमत ठरली एका किलोमीटरची, 18 कोटी, द्वारका ते दिल्ली. तो रस्ता पूर्ण होतपर्यंत त्याला पर किलोमीटर 250 कोटी झाला. 18 कोटीचे 20 कोटी होऊ शकतील, 25 कोटी होऊ शकतील, पण 18 कोटीचे 250 कोटी, 250 कोटी झाले. किती पैसे खात असतील याचा अंदाज तुम्हाला भाताची सीतावरून परीक्षा करतो ना आपण, काय भात पूर्ण पाहतो का? हे भ्रष्टाचार कसं करतात तुम्हाला उदाहरण द्या. 18 कोटीचा रस्ता 250 कोटीमध्ये केला. पैसे कोणाचे? डिझेल पेट्रोल मधून तुमचे. सगळेजण डिझेल पेट्रोलवाले होतो आपण, पैसे तुमचे, यांना ते पैसे, त्याच्यात मोठा भ्रष्टाचार केला तर आम्ही केलं. मग हे रस्ते झाल्यावर त्याला टोल टोल बसतात ना या रस्त्यावर. आता तुमच्या रस्त्यावर टोल बसेल कुठेतरी आता पुढच्या काळात. आता आमच्याकडे बसलं लाखांदूरकडे एक टोल, हे सगळ्या रस्त्यावर टोल लावतात. इकडे तर या हायवे मध्ये तर टोल आहे, सगळीकडे टोल लावतात. आणि मग टोलच्या नंतर तुम्हाला काय पैसे द्यावे लागते का? फुकट आहे, आम्ही दिले पैसे तर आमचं मुक्त आहे, असं आहे का? विदेशातले लोक येतील तेच जातील, त्यांना पैसे द्यावे लागेल, आपल्याला नाही द्यावं लागेल, असा काही नियम आहे का? म्हणजे तुम्हाला पेट्रोल डिझेलमध्ये पैसे घेतले आणि तुम्हाला टोल पण लावला. हे 6,000 रुपये तुम्हाला वर्षाचे पाठवते मोदी. आता यांना विचारा की 4 रुपये आमचे घेतात, 1 लाख रुपये तुमच्याकडून घेतात वर्षाचे, आणि 1 लाखाच्या जागी तुम्हाला देतात किती? 6,000 रुपये. केवढी बनियागिरी चांगली झाली. हे भाजप हे बनियागिरीची पार्टी आहे. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, पैसे कोणाचे? तुमचे. 1 लाख घेतले आणि त्याच्यातून 6,000 रुपये तुम्हाला दिले, मोदीनं पैसे पाठवले. हा म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की या पद्धतीनं आपल्याला गुमराह केलं.